श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एकोणीसशे दहा साली श्रींचे थोर शिष्य श्री कृष्णशास्त्री उप्पनबेटीकरी गुरुपौर्णिमेकरता श्रींनी बोलावल्यावरून गोंदवल्यास गेले होते. तेथेच त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. सर्व अंग लटके पडल्यासारखे झाले होते. त्यांना काहीही करता येत नव्हते. त्यांना धाकट्या श्रीराम मंदिरात ठेवले होते. भक्तवत्सल श्री महाराज दर बुधवारी व शनिवारी स्वतः त्यांना थोडे स्नान घालीत व लगेच त्यांचे अंग पुशीत असत. सर्व उपाय करून झाल्यावर डॉक्टरांनी आशा सोडली होती. एक दिवस रामरायाला तुळशीपत्र वाहून झाल्यावर श्री शास्त्रीबुवांकडे आले व त्यांच्याकडे पाहून व रामाला उद्देशून म्हणाले, रामा यांना नमस्कार करावासा वाटतो, पण हात जोडता येत नाही, तरी रामाने तेवढे करावे. दुसरे दिवशी शास्त्रीबुवांना हात जोडता येऊ लागले. दुसरे दिवशी श्री पुन्हा रामाला म्हणाले, रामा यांना उठून बसावेसे वाटते, परंतु बसता येत नाही, तरी रामाने तेवढे करावे. दुसरे दिवशी त्यांना उठून बसता येऊ लागले. एक दिवस श्रींनी शास्त्रीबुवांना काय होते पाहू असे म्हटले व त्यांचा हात धरून चोळला आणि वर उचलून पाहिला. मग त्यांना हात उचलण्यास सांगितले. तेव्हा त्यांना तो ताबडतोब उचलता येऊ लागला. अशा पद्धतीने श्री महाराजांनी श्रीरामाच्या कृपेने कृष्णशास्त्रींना पूर्णपणे बरे केले आणि राम सेवेमध्ये कृष्णशास्त्री पूर्णपणे समर्पित झाले. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.